श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, ShriSwamiSamarth MPT या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, नेहमी चांगल्या लोकांबरोबरच धोका का होतो? तर श्रीकृष्ण म्हणतात, चांगल्या लोकांबरोबर नेहमी धोका का होतो? तर याचं कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या सगळ्यांना हे माहीतच आहे की आता सध्या कलियुग चालू आहे आणि या युगामध्ये बऱ्याचशा लोकांना वाईट नजरेने पाहिले जाते. पण असं नाही की या युगामध्ये चांगली लोकं पाहायलाच मिळणार नाहीत. तुम्ही कधी ना कधी चांगल्या लोकांना भेटले असालच. तुमच्यासुद्धा हे लक्षात आले असेल किंवा या गोष्टींची जाणीव झाली असेल की या युगामध्ये चांगल्या लोकांबरोबर बऱ्याचदा धोकाच होतो. पण तुम्ही कधी या गोष्टीचा विचार केला आहे का की असे का होते? याचे कारण तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चांगल्या लोकांबरोबर नेहमी धोकाच का होतो याचे वर्णन भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी कथेच्या माध्यमातून सांगितले आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी माणसाच्या मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर विस्तारामध्ये सांगितले आहे. भगवद्गीतेनुसार अर्जुनच्या मनामध्ये जेव्हा काही शंका येत असे तेव्हा प्रश्नाच्या उत्तरासाठी अर्जुन लगेचच श्रीकृष्णाजवळ जात असे. अशा प्रकारे एक दिवस अर्जुनने भगवान श्रीकृष्ण यांना विचारले, हे वासुदेव, हे केशव, माझं मन विचलित होत आहे आणि याचे समाधान तुम्हीच करू शकता. हे ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, तुझ्या मनाची दुविधा विस्ताराने सांग, तेव्हाच मी त्याचे उत्तर शोधून देऊ शकतो. तेव्हा अर्जुन म्हणाला, हे वासुदेव, कृपा करून मला हे सांगा की चांगल्या लोकांबरोबर नेहमी धोका का होतो आणि वाईट लोकांबरोबर असं का होत नाही? अर्जुनच्या तोंडून असं बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे अर्जुन, हे पार्थ, माणूस जसे पाहतो किंवा त्याला जाणीव जशी होते तसे नसते, तर अज्ञानामुळे तो खऱ्या गोष्टी समजू शकत नाही. भगवान श्रीकृष्णांचं असं बोलणं ऐकून अर्जुन आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, हे नारायण, तुम्हाला काय म्हणायचं आहे हे मला समजत नाही, कृपया समजावून सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुला एक कथा सांगतो जी ऐकल्यानंतर तुला हे सर्व समजेल. प्रत्येक प्राण्याला त्याच्या कर्माच्या हिशोबानेच फळ मिळते. म्हणजे जो वाईट कर्म करतो त्याला वाईटच फळ मिळते आणि जो चांगले कर्म करतो त्याला चांगलेच फळ मिळते. चांगले कर्म आणि वाईट कर्म तर माणसाने केलेल्या कामावर अवलंबून असतात. निसर्ग प्रत्येकाला त्याचा मार्ग निवडण्याची संधी देतो. या गोष्टीचा निर्णय घेणे की कोणत्या रस्त्यावर चालायचे आहे ज्या त्या व्यक्तीवर अवलंबून असते. तर या गोष्टीचा निर्णय घेणे हे त्या व्यक्तीवर अवलंबून असते की त्याला कोणत्या रस्त्यावर चालायचे आहे. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण कथेची सुरुवात करताना म्हणतात की खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. त्यातील एक पुरुष व्यापारी होता. त्याच्या आयुष्यामध्ये धर्म आणि नीतिमत्तेला खूप महत्त्व होते. तो पूजापाठ आणि देवाची भक्ती खूप करत असे. काही झालं तरी तो रोज मंदिरात जाणं विसरत नसे आणि दानधर्माच्या कामामध्ये मागे राहत नसे. दररोज देवाची पूजा अर्चा करत असे. तर दुसरीकडे त्याच नगरातील दुसरा पुरुष पहिल्याच्या विरुद्ध होता. तो दररोज मंदिरात तर जात असे, पण पूजापाठ करण्यासाठी नाही, तर मंदिराच्या बाहेरील चप्पल आणि पैसे चोरण्यासाठी. त्याला दानधर्म आणि न्यायनीतीचे काही देणेघेणे नव्हते. अशा प्रकारे वेळ निघून गेला आणि एक दिवस त्या नगरामध्ये खूप जोरात पाऊस होत होता, ज्यामुळे त्या मंदिरामध्ये पुजाऱ्याशिवाय दुसरं कोणीही नव्हतं. जेव्हा ही गोष्ट दुसऱ्या माणसाला समजली तेव्हा त्याच्या मनामध्ये विचार आला की हीच संधी आहे मंदिरातील पैसा चोरण्याची, आणि तो पावसामध्येच मंदिरामध्ये पोहोचला. मंदिरात पोहोचल्यानंतर त्या वाईट व्यक्तीने पुजाऱ्याची नजर चुकवून मंदिरात असलेले सगळे दागिने आणि पैसे चोरले आणि आनंदाने तिथून निघून गेला. त्याचवेळी धर्म आणि कर्मामध्ये विश्वास ठेवणारा व्यापारी मंदिरात आला. त्याने देवाचे दर्शन घेतले, पण दुर्भाग्याने मंदिराचा पुजारी त्या व्यापाऱ्याला चोर समजला आणि ओरडायला लागला. आवाज ऐकून आसपासचे सगळे लोक मंदिरामध्ये पोहोचले. खूप लोक जमा झाले. सगळे लोक त्या व्यापाऱ्याला चोर समजू लागले. ते त्याचा अपमान करू लागले. ते पाहून ती चांगली व्यक्ती आश्चर्यचकित झाली. त्याला हे कळत नव्हतं की त्याच्याबरोबर हे काय होत आहे. मग तो कसं तरी लोकांपासून वाचून मंदिरातून निघून गेला, पण दुर्भाग्याने त्याची साथ अजूनही सोडली नाही. मंदिरातून बाहेर निघाल्याबरोबर तो एका घोडागाडीवर धडकला आणि जखमी झाला. मग तो व्यापारी लंगडत लंगडत घरी जात होता, तेव्हा रस्त्यामध्ये त्याची भेट त्या वाईट व्यापाऱ्याबरोबर झाली, ज्याने मंदिरातील सोनं आणि पैसे चोरले होते. तो आनंदामध्ये जोरजोरात बोलत जात होता, आज तर माझं नशीब चमकलं, एकाच वेळी खूप पैसा आणि सोनं मिळालं. जेव्हा व्यापाऱ्यांनी त्या वाईट व्यक्तीचे बोलणे ऐकले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले आणि चिडून त्याने घरी जाऊन घरातील देवांच्या सगळ्या मूर्ती आणि फोटो घराबाहेर फेकून दिल्या आणि देवावर नाराज होत आपले आयुष्य व्यतीत करू लागला. काही काळ गेल्यानंतर दोन्ही व्यापाऱ्यांचा मृत्यू झाला. दोघेही यमराजाच्या सभेमध्ये पोहोचले. चांगल्या व्यापाऱ्याने वाईट व्यापाऱ्याला त्याच्या शेजारी उभा पाहून रागामध्ये यमराजाला विचारले, मी तर नेहमी चांगले कर्म करत असे, पूजापाठ आणि दानधर्म यावर विश्वास ठेवत होतो. त्याच्या बदली मला पूर्ण आयुष्य फक्त अपमान आणि दुःख मिळालं आणि वाईट कर्म करणाऱ्या या पापी व्यक्तीला पैसे आणि सोनं मिळालं. यमराज, असं का झालं? यावर यमराजाने त्या चांगल्या व्यापाऱ्याला सांगितले, तू चुकीचा विचार करत आहे. ज्या दिवशी तुला घोडागाडीने धडक दिली त्या दिवशी खरं तर तुझ्या आयुष्याचा शेवट दिवस होता, पण तू केलेल्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू एका छोट्या जखमेमध्ये परिवर्तित झाला. आणि या वाईट व्यक्तीविषयी ऐकायचं असेल तर खरं तर त्याच्या भाग्यामध्ये राजयोग होता, पण त्याच्या दुष्कर्म आणि वाईट वागण्यामुळे त्याला थोडे पैसे आणि सोनं मिळालं. ही कथा ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, पार्थ, आता तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले का? असा विचार करणं की देव लोकांच्या चांगल्या वागण्याला दुर्लक्ष करत आहे हे खरं नाही. देव आपल्याला काय आणि कोणत्या रूपामध्ये देत आहे हे माणसाच्या विचार करण्याच्या पलीकडचे आहे. पण जर तुम्ही चांगले कर्म करत असाल तर देवाची कृपा नेहमी तुमच्यावर राहते. तर या कथेवरून असं समजतं की तुम्ही आपण आपले चांगले कर्म कधीही बदलले नाही पाहिजे, कारण तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला याच जन्मात मिळते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजची ही कथा नक्की आवडली असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा. आणि चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका ज्ञानवर्धक आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका छानशा कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.